सध्या जी निवडणूक आहे ही निवडणूक आम्ही विकासाच्या धोरणाने लढत आहोत. विरोधी पार्टीकडे विकासाचा कोणताही मुद्दा नाही. परिवर्तनच्या नावाखाली म्हसवडला सर्व बाजूनी त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही नामदार jaykumargore भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाचा मुद्दा घेऊन आणि विकास म्हसवडचा तसेच आमचा समाजाला परिवर्तन असू द्या किंवा इतर पार्टींनी मागास असलेल्या समाजाला आणखी मागास ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर तो आम्हाला तो मुद्दा हे करून आम्हाला इथून पुढची लढाई समाजाचा विकास कसा होईल, समाजातल्या अडीअडचणी कशा संपवता येतील, प्राथमिक ज्या गोष्टी आहेत, पाण्याची समस्या असेल, स्वच्छतेची समस्या असेल, या समस्यावरती आम्हाला काम करायचं आहे. आणि आमचे नेते जयाभाऊ यांनी आम्हाला यांचा पाठिंबा आमच्या सोबत असल्यामुळे येत्या काळामध्ये समाजाचा कायापालट कसा होतोय हे आम्ही समाजाला दाखवून देणार आहे.
ठीक आहे. आणि ऐका की तुम्ही जे बोलताय बाबा वाडी वस्तीचा उमेदवार आहे असं तसं, गेल्या वर्षी होतेच ना त्यांच्याकडे सत्ता, मागची सत्तेत होतेच की त्यांनी काय केलं, काय केलं त्यांनी?
त्यांनी काहीच केलं.
काहीच नाही केलं. आता आहे ठीक आहे, जयाभाऊंच्या खाली लढतात, त्या सगळ्या गोष्टी होऊन जातील, असं काही नाही. तुम्ही लोकांच्यात म्हणणं आहे की बाबा गावातला उमेदवार पाहिजे, असं काही नाही. गावातनं लीड देणार आम्ही त्यांना.
काय बोलता?
आम्ही गावातच आहे ना, आम्ही गावातनं लीड देतो ना, ते आम्ही बघतो बाबा काय कुठून लीड द्यायचं, कुठं काय करायचं, या गोष्टी आमच्याकडे लागल्या.
नक्की. काय काय ठरवलंय?
काय नाही, जनतेने सपोर्ट द्यायचा ठरवलंय. जयभाऊंच्या मागे सगळे राहणार.
आज म्हसवड शहरामध्ये राजकीय परिस्थिती पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की बऱ्याच लोकांचा असा एक निष्कर्ष होता की जयाभाऊ उमेदवारी देताना चांगल्या धनदांगड्याला मोठा उमेदवार असेल, आर्थिकनं स्ट्रॉंग असेल, मजबूत असेल, अशा माणसाला उमेदवारी देण्याची भूमिका, अशी चर्चा पुऱ्या म्हसवडमध्ये होती. पण ज्या वेळेस आम्हाला समजलं की दीपालीताईंना उमेदवारी मिळाली, आमचा एक लखन म्हणून असा एक सर्वसामान्य कुटुंबातून अगदी गरीबा घरातून आलेला मुलगा, एक प्लंबिंगचं काम करणारा मुलगा आणि लखनसारखा मुलगा आणि महेश दिलीप लोखंडे त्यांची कन्या माधुरी महेश लोखंडे, अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या, म्हणजे ज्या माणसाची परिस्थिती राजकीय नसताना सुद्धा, कुठलीही पार्श्वभूमी नसताना जयाभाऊन इतक्या सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबाला न्याय देण्याचं जे काम केलं, तिथंच आज आमचा विजय झाला असं सिद्ध आम्हाला वाटतंय. कारण इतक्या सर्वसामान्य माणसाला शक्यतो 99% राजकारणापर्यंत जाता येत नाही, पण ती जर सगळी दारं उघडली असतील ती त्या व्यक्तीचं नाव आहे jaykumargore भाऊ. आणि जयाभाऊच्या पाठीमागं आम्ही आज सर्वच माणसं, कारण नगराध्यक्ष पदाचा चेहरा अतिशय साधा आणि एकदम सर्वसामान्य कुटुंबातला आज त्यांनी उभा केलेला आहे, की त्यांनी सुद्धा जाऊन दिलेला आहे की राजकारणाच्या पलीकडे जाऊन मला सर्वसामान्य माणसापर्यंत कसं पोहोचता येईल. आणि त्यांनी बऱ्याच लोकांचं असं मत होतं की माण खटाव तालुका दुष्काळ आहे, अशी परिस्थिती आहे तशी, पण आज मानच खटावचा तालुका पाहण्यासाठी तिथला बंधारा असेल, तिथल्या पाण्याचे नियोजन असेल, तिथल्या येणाऱ्या सगळा संघर्ष असेल, माण खटावमध्ये महाराष्ट्रातील लोक आज बघायला लागले की माण तालुका इतका सुजलाम सुफलाम बनवलाय की ज्या माण तालुक्यामध्ये दुष्काळी भागामध्ये कधी ऊसाचं लाकूड बघायला मिळत नव्हतं, आज हजारो एकर ऊस आज माण तालुक्यात आणि खटाव तालुक्यात पिकतोय.
त्याच्यासाठी आज येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% 100 पैकी 100% 21-0 झाल्याशिवाय राहणार नाही अशी लोकांची भावना आहे आणि माझी सुद्धा ती भावना आहे.
जयभाऊचा 100% पॅनल निवडून येणार, कारण त्यांनी भरपूर म्हसवडला सहकार्य केलेलं आहे. कारण ते जयाभाऊ इथं म्हसवडमध्ये असल्यापासून, ते जेव्हा निवडून आणल्यापासून म्हसवडची पूर्ण सुधारणा झालेली आहे, भरपूर सुधारणा झाली आणि आम्ही जयाभाऊच्या पाठीमागेच जाणार आहे. आणि दीपालताई लखन लोखंडे ह्यांच्या पाठीशी आम्ही कायम उभा राहणार, कारण आम्हाला असे कार्यकर्ते आहेत की ती पूर्णपणे गरीब लोकांसाठी धावतात, पूर्णपणे त्यांचं गरीब लोकांशी सहकार्य आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी भरपूर मताने आम्ही त्यांच्यासाठी धाव घेणार आहे आणि त्यास निवडून देणार आहे, कारण त्यांनी भरपूर गोरगरिबांसाठी कामे केलेली आहेत.
मी काही ठिकाणी चर्चा ऐकली, लोकांमध्ये पण चर्चा आहे की पूजा विरकर ह्या ग्रामीण भागातल्या उमेदवार आहे, आम्हाला शहरातला उमेदवार पाहिजे होता. तुमच्या मनात काय आहे?
आमच्या मनात कसं आहे म्हणजे आमच्या मनात काही सुद्धा नाही, कारण जे आम्हाला गोरगरिबांसाठी धावलेत त्यांच्यासाठी आम्ही पूर्णपणे जो गोरगरिबांसाठी मदत करते ते लोक म्हणजे करतेतच आणि ते धावतेत म्हणजे कार्य करते चांगले, त्यासाठी त्यांनी भरपूर मदत केली आणि आम्ही जास्त मताने त्यास निवडून देणार आहे, हे आमचं सगळं.
काय ठरवलं तुम्ही? एवढा प्रचार सुरू आहे घरोघरी जाऊन, काय मनात आहे तुमच्या आणि या भाजपच्या उमेदवारांना निवडून का द्यायचंय तुम्हाला?
कारण की jaykumargore भाऊंमुळं सगळ्या महिलांना घराच्या बाहेर पडता यायला लागलं, सगळ्या सोय केल्या बागेची आणि त्यांच्यामुळं कसं सगळी सुधारणा दिसते. इथनं मागं महिलांना कुठेही बाहेर पडता येत नव्हतं, भाऊंमुळं सगळं बाग वगैरे ही सुधारणा केल्यामुळं बाहेर पडता येते. आणि
लाडक्या बहिणीचं
लाडक्या बहिणींचं हे सगळं म्हणजे आनंद आहे बायकांना पण सगळ्या.
बायकांना.
आणि म्हसवडमध्ये भाऊ म्हणलं की मग सगळ्या महिला बाहेर पडतात. भाऊंचा कुठला कार्यक्रम असू द्या, काय असू द्या, आणि महिलांना त्या भाऊंमुळे बाहेर पडायला मिळतंय.
काय इथल्या समस्या काय आहे तुमच्या वार्डातल्या, तुम्ही जिथं राहता इथं?
समस्या काय, महिलांना पाणी वगैरे असंच एवढं. अजून दुसऱ्या काय असतील, दुसऱ्या माणसांच्या रस्ता वगैरे, लाईट ही अशा समस्या आहेत मग काही काही जणांच्या.
तुम्ही उमेदवार आहात, तुम्हाला का लोकांनी निवडून दिलं पाहिजे?
त्यांची पण इच्छा आहे माझं म्हणजे मी काम करावं इथे, म्हणजे काहीतरी वाटलं ना माझ्या बाबतीत, त्याच्यामुळे त्यांनी मला आज उभा केलं इथे. आणि सपोर्ट मला भाऊंचाही भेटला किंवा माझ्या मिस्टरांचा, माझ्या घरच्यांचा, त्याच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे. आज आपल्या जनतेमुळे मी आज इथपर्यंत आहे. त्याच्यामुळे मी सगळ्यांसाठी, मी सगळ्यांचे ह्याच्याने धन्यवाद करते की आज मला इथपर्यंत आणलं ते.
आता तुम्ही घरोघरी जाताय, लोकांना भेटताय, लोक काय म्हणतात तुम्हाला, कसा प्रतिसाद देतात, सांगत असतील काम?
हां. म्हणतात, सांगतात कामं येते, सांगतात की म्हणतात आमचे रस्ते नाही आहेत नीट किंवा गटरे नाहीत आमच्या घरापुढे आणि 10-10, 12 दिवस पाणी येत नाही आम्हाला.
ते सगळ्यांची कारणं तेच आहेत. फक्त घरोघरी म्हणतात आम्हाला रस्ते पाहिजे, पाणी नाहीये. आणि सहसा आपल्या बायकांचं कारण काय की पाणी पाहिजे. 10-10, 12 दिवस म्हणजे पाणीच येत नाहीये.
मी महिला उमेदवार आहे, आतापर्यंत तुम्ही घर सांभाळलं, आता तुम्हाला गाव सांभाळायची जबाबदारी दिली आहे. कसं घर सांभाळत होता आणि कसं गाव सांभाळणार आहे?
दोन्ही घर जे सांभाळलं ना मी, तसंच गावही सांभाळणार. मी करणार ते. असं आहे, मी करणार ते, कारण की आज मला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे मी करणार. त्याची तयारी माझी चालूच आहे.
नक्कीच बघितलं आपण कार्यकर्त्यांच्या भावना, उमेदवारांच्या भावना काय आहेत. इथले प्रश्न, इथले समस्या सोडवण्यासाठी आम्हाला निवडून द्या अशा भावना जनतेतून व्यक्त होत आहेत. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.